शिक्षण विभागात सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस शासन निर्णय अंमलबजावणीबाबत हालचाली सुरू. शिक्षण संचालक प्राथमिक यांचे दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग यांना पत्र देण्यात आले आहे. या पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसच्या अंमलबजावणीबाबत. संदर्भ शासनपत्र क्रमांक दोन हजार चोवीस. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसमध्ये नमूद केलेल्या शाळा तसेच तुकड्यांपैकी अनुदानासाठी पात्र अपात्र ठरलेल्या शाळांची माहिती शासनास सादर करण्यात आली आहे. सदर पत्रासोबत प्रपत्र क मध्ये मूल्यांकन निकषानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या अघोषित शाळांचा गोषवारा सादर करण्यात आला आहे. त्यानुसार एकूण एकशे दहा शाळा व एक नऊशे नव्वद तुकड्यांचे म्हणजेच तीनशे दोन शाळांवरील प्रस्ताव संचालनास प्राप्त झाले आहेत. सोबत दिलेल्या प्र पत्रात प्रपत्र क ची सुधारित माहिती हार्ड व सॉफ्ट कॉपी तसेच एक्सेल शीटमध्ये डी व्ही टी टी सुरेख ह्या फॉन्टमध्ये शासनास तात्काळ सादर करायची असल्याने संचालना संचालनालयास पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी समक्ष उपस्थित राहून सादर करावी. सोबत एक्सेल शीटमध्ये शाळा व तुकड्यांची यादी देणे गरजेचे आहे. ह्या माहितीची ह्या पत्राची एक प्रत माननीय कक्ष अधिकारी, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना देण्यात आली आहे.